नमस्कार मित्रांनो, नात्यात आल्यानंतर काही दिवसांनी लोक एक दुसऱ्यांशी बोलणं न ऐकल्यासारखं करतात. पार्टनरच्या बोलण्याकडे लक्ष देत नाहीत. पार्टनरसोबत ना तर क्वालिटी टाईम स्पेंड करतात, नाही प्रेम दाखवण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळी बाहेरून त्यांना कोणी आकर्षित केलं तर त्यावेळी पार्टनरला धोकाच मिळतो. पण मित्रांनो, खरं प्रेम करणाऱ्या स्त्रीचं लक्षण तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ही एक गोष्ट नक्की करा. बघा मित्रांनो, त्यांच्या तुम्ही टॉपमोस्ट प्रायोरिटी असायला पाहिजे. टॉपमोस्ट प्रायोरिटी म्हणजे खूप गोष्टी असतात. करिअर, शिक्षण असतं किंवा आपले पेरेंट्स असतात, बरेचसे इतर सदस्य देखील असतात, खूप साऱ्या रिलेशन्स असतात ज्या प्रायोरिटीज असतात. पण जे असतं ना टॉपमोस्ट प्रायोरिटीज, जर ती व्यक्ती तुम्हाला टॉपमोस्ट प्रायोरिटी देत असेल तर याचा अर्थ तो या रिलेशनशिपबद्दल सिरियस आहे, एकदम ते 100% प्रेम खरं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते.